हा दादा, आम्ही हिंदू साहेब आणि आता नाके फिरायला लागलो. इलेक्शनचे क्लॉज आहे ते लागू नाही. ते एकटा मारायला तयार आहे ना, तुमच्या बाजू घ्यायचं असेल आम्हाला. तुम्ही बघितलं, मला बघायलाच नाही. आम्ही बघायला पोलिसांच्या खुर्च्या आम्हाला सन्मानाने मिळतात, हे सुद्धा नसेल.
युवराज साहेबांचा नंबर आहे.
हा तर आम्ही कुठं काय फरारी होणार आहे?
एखाद्याला तुम्ही समज लगेच लागू करा आणि एखाद्याला दोन वर्ष तुम्ही लागूच करू.
काय फरारी व्हायचा संबंध नाही. आधी केसेस झाले तर फरारी व्हायचा संबंध येणार नाही, आम्ही फेस करणार.
त्याचा शेड येतो आणि म्हणून आम्ही त्याला सांगितलं ही
आता माझ्या गाडीत नऊ जण आहेत आणि काय फोडू बी दिले नाही. फोडा काय होते ते?
आणि
फक्त निवास चालू केलं गाडी घालायला अधिकार आहे. निवास चालू केलं गाडी घालायला अधिकार आहे.
मी आज एकंदरीत वा- नाक्यांची अवस्था काय आहे, कारण काल I R बीच्या मॅनेजिंग डायरेक्टरनी एक अशी वल्गना केलेली होती की नाके पोत बूथ जळाले असले, मोडले असले तरी कर्मचाऱ्यांनी टेबल टाकून टोल वसूल करावा. तेव्हा त्यांची वसुली सुरू आहे का हे बघण्यासाठी मी आलो. किती टेबलं टाकलेली आहेत, किती नाक्यावर त्यांचे कर्मचारी आहेत आणि किती नाक्यावर ते आता येणाऱ्या वाहनांच्याकडून टॅक्स वसूल करतायत, टोल टॅक्स, ह्याची जरा पाहणी करावी म्हणून मी बाहेर पडलो.